ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. निपाणी विभागामध्ये 4,075 विद्यार्थी देणार दहावीची परीक्षा. आजपासून 12 केंद्रावर परीक्षेला प्रारंभ. प्रत्येक विद्यार्थ्याच्या जीवनामध्ये दहावी परीक्षेला अतिशय महत्त्व असून उज्ज्वल भविष्याच्या दृष्टिकोनातून ही बोर्ड परीक्षा अतिशय महत्त्वाची समजली जाते. आज सोमवारी दिनांक 25 मार्चपासून कर्नाटक राज्यामध्ये दहावी परीक्षेला प्रारंभ झालेला असून बेळगाव जिल्हा निपाणी तालुक्यातील 4,075 इतकी विद्यार्थी बोर्ड परीक्षा देत असून यामध्ये 2,097 मुले व 1,978 मुली परीक्षा देण्यास बसलेली आहेत.
Jai Hind, I am Sai Sangram Savan and the 10th paper of English was very easy. The camera system was also good. The grammar and all everything was very easy. My paper got very easy. There was curiosity to answer the paper, but as we started to answer the paper, it was very good and easy.
Paper आज चांगले होते. सर्व प्रश्न सोपे गेलेत. पूर्ण पेपर आम्ही लिहिलो आहे. 100 पैकी 100 मार्काचा पेपर आम्ही लिहिलो आहे.
कॅमेराबद्दल
भीती आहे का?
हा?
पेपरबद्दल काय भीती आहे?
नाही नाही, पेपर अभ्यास केला तर भीती कशाला?
कॅमेरा
नाही हो, अभ्यास. धन्यवाद, आभारी आहे.
फर्स्ट पेपर होता मराठीचा, खूप छान गेला माझा पेपर. माझी शाळा BSM आहे, इथे माझा नंबर पडला आहे, खूप छान गेला माझा.
पहिला पेपरच्या अगोदर जी भीती होती ती पेपर लिहिल्यानंतर राहिली का?
नाही, खूप छान गेला. माझा पेपर
ओके.
माझं नाव प्राजक्ता पसगोडा करीबसनवर. मी BSM boys हायस्कूलमध्ये आहे. आज माझा पहिला पेपर होता कन्नड, लय भारी गेला माझा पेपर आणि इझी गेला.
Okay, start.
My name is Sonali Patil and today I was taking first experience that board exams and it was my first paper.
Okay.
I have experienced my first board exam and it was my English paper and it was very easy to me. Thank you.
Okay.
माझं नाव गायत्री सचिन प्रताप. आज आमचा मराठीचा पेपर होता. मी BSM मध्ये शिकते, BSM मध्ये. आज मराठीचा पेपर होता, खूप छान गेला.
कॅमेरा लावलेल्याबद्दल कसं वाटलं? काय भीती वाटलं नाही? ओके.
अस्सलाम वालेकुम, मैं उर्दू उम्मुल उर्दू स्कूल से पढ़ती हूँ. केली इंग्लिश मीडियम में मेरा नंबर पड़ा है और मैं इजी से मुझे कैमरे का कोई डर नहीं लगा क्योंकि मैं पूरा याद कर कर गई थी, इसलिए मुझे कैमरे का कुछ मुझे डर नहीं हुआ. और
एग्जाम किस कैसा गया?
एग्ज़ाम बहुत अच्छा गया और 15 आधा तास पहले मैं लिखकर पूरा बैठी थी.
ओके.
अस्सलाम वालेकुम, मेरा नाम मुजफ्फर आबिद है. मैं खैर मोहम्मद पठान हाई स्कूल की तलबा हूँ. मेरा पेपर बहुत आसानी से गया, बहुत अच्छा था. हमारे तलबा ने बहुत.
बहुत अच्छे से हमने सिखाया है, इसलिए हमारा पेपर बहुत अच्छे हो गया. हमारे वालिदैन की दुआएं भी हमारे साथ थी, इसलिए हमारा पेपर बहुत अच्छे से गया.
संपूर्ण निपाणी तालुक्यामध्ये 12 परीक्षा केंद्र असून यामध्ये निपाणी शहरामध्ये 4 सेंटर आहेत, तर ग्रामीण भागामध्ये 8 परीक्षा केंद्र आहेत. प्रत्येक परीक्षा केंद्रामध्ये वेब कॅमेऱ्याची व्यवस्था करण्यात आलेली असून तसेच विद्यार्थ्यांच्या केंद्रावरती पिण्याच्या पाण्याची व्यवस्था व मध्यान्ह आहाराची व्यवस्था देखील करण्यात आली आहे, अशी माहिती माध्यमांशी बोलताना निपाणी तालुका गट शिक्षणाधिकारी महादेवी नाईक यांनी दिली. तालुक्यातील परीक्षा केंद्रांवरती पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला असून भरारी पथक देखील तैनात करण्यात आला आहे. परीक्षा केंद्रावरती आरोग्य कर्मचाऱ्यांची देखील नियुक्ती करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांनी परीक्षेचे कोणतेही दडपण न घेता चांगल्या पद्धतीने अभ्यास करून परीक्षा सुरळीतपणे द्यावी व गुणवत्ता वाढीस गट शिक्षणाधिकारी कार्यालयास हातभार लावावा, असं आवाहनही नाईक यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.